बघा, X ही विषम संख्या आहे तर खालीलपैकी समसंख्या कोणती? X ही विषम संख्या, विषम संख्या कोणत्या? तुम्हा सर्वांना माहीत आहेत विषम संख्या, जसं की 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23 अनंत विषम संख्या आहेत. आता गणित काय म्हणते, X ही विषम संख्या आहे, याच्यामधली कुठलीही एक संख्या X म्हणून विषम संख्या घ्या, जसं की 3, या संख्येला आपण X संख्या असं समजू. आता या पर्यायामध्ये या X ची किंमत जी आम्ही 3 गृहीत धरली, मांडा, उत्तराप्रत जा. पहिला पर्याय X अधिक 6, हा पर्याय ए. X ची किंमत आम्ही 3 पकडली, 3 अधिक 6 येणारं उत्तर 9 ही सुद्धा विषम संख्या आहे. प्रश्न खालीलपैकी समसंख्या कोणती, म्हणजे पर्याय ए चुकीचा. पर्याय बी बघा, 2x अधिक 7 हा पर्याय बी, यामध्ये x ची किंमत आपण गृहीत धरलेली 3 मांडा, 2 गुणिला 3 अधिक 7 अर्थात 3 दोन्ही 6 अधिक 7 उत्तर 13 ही सुद्धा विषम संख्या आहे. दुसरा पर्याय चुकीचा. आता पर्याय 3, 2x वजा 4, यामध्ये x ची आपण गृहीत धरलेली किंमत मांडा, 2 गुणिला 3 वजा 4 हा गुणाकार 6 वजा 4 उत्तर 2 ही समसंख्या आपल्याला मिळाली. पर्याय 3 अर्थात सी बरोबर आहे. आपण राहिलेला पर्याय टॅली करू. X वजा 4, x ची किंमत 3 वजा 4 उत्तर वजा 1. पर्याय डी सुद्धा चुकीचा आहे. म्हणजे खालीलपैकी समसंख्या कोणती? पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं उत्तर. ओके.